नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे राजूर बाजार येथे. तुम्ही बघू शकता लाल haliche bail आहे, बैल खूप छान आहे. या बैलांचा आता व्यवहार चालू आहे, तर आपण आज म्हणजे त्यांचा व्यवहार चालू आहे, त्याच्यानंतर बघूया की समजा किती मध्ये हे बैल विकल्या त्या किती नाही ते बघू शकतो. कुठले जात तुम्ही ना?
भावनी पण
भवानी पांगरी. हो का? काय गाऊन बैल जातात?
हा हे जुळला हे साधा
जातात काय? सहा जाते का? काय सांगताय किंमत?
सांगितली 31.
31 का? किती लावताय आता मग?
होईल, सौदा चालू आहे.
चालू आहे का सौदा अजून? मित्रांनो बघू शकता सौदा चालू आहे या बैलांचा. जर कोणाला अशीच लाल हळीचे जर बैल घ्यायचे असेल तर तुम्ही राजूर बाजार येथे येऊ शकता. बैल बघू शकता तुम्ही, बैल एक नंबर बैल आहे. मित्रांनो बघू शकता ह्या बैलांचा सौदा चालू आहे आता इकडे. आता बघू शकता आपण काय होतं सौद्यात, आपण आता आपल्याला कळायलाच समजा येते.
मार मार थाप नोटजी मार.
मित्रांनो त्या बैलांचा सौदा होण्यासारखाच आहे. तर आता झाल्याच्या नंतर आपण बघूया की समजा किती दिले, विचारूया आपण त्यांना.
अशाच प्रकारचे बाजारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बैल बाजार चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा.
पिस्ताना मन भारी वर गॅरंटी गॅरंटी जोड.
किती दिले बाबा? 1 लाख. कोणाला दिले? बाकी आणखी बाकी सौदा आणखी.
कुठून काढत खाली
मित्रांनो बघू शकता आणखी सौदा त्यांचा बाकी आहे. आता डिसिजन घेता येते.
घेतले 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 ते दुसऱ्याने घेतले ते घोरपडे म्हणून.
घेतल्याच्या नंतर आपण इथे त्यांना उभं करून आपण त्यांचं नाव घेऊ विचारू आणि किती घेतले काय आहे ते विचारू.
लक्ष्मी
मित्रांनो बघू शकता ह्या बैलांचा व्यवहार झालेला आहे आता.
हा, सोडतो घागरमाळी आता.
कोण घेतले आता बैल? तुम्ही घेतले का? तुमचं नाव सांगा ना.
बाबूराव घोरपडे.
बाबूराव घोरपडे. कुठले तुम्ही ना?
हा, चांद आहे.
चांदाई. मित्रांनो बघू शकता बाबूराव घोरपडे यांनी हे गोरे घेतलेले चांदाईचे ते 1 लाखाला 1000 कमी एवढे ते बैल घेतलेले. बैल पाहू शकता तुम्ही ना, बैल एक नंबर आहे.
सोड बरं घागरमाळी तू.
मित्रांनो बघू शकता आपण.
मामा कामाचे गोरे खाली.
कुठले दादा गोरे?
बाजार यावर, बाजार यावर.
हा बाजार गेवराई. काय काम दातात?
दोन दोन.
दोन दोन आहे का? कोणत्या तिचे?
लाल कंधार.
लाल कंधार. काय सांगता का ऑफर काय याची?
1.35.
1.35 आहे का? मित्रांनो बघू शकता लाल कंधार आहे, एक नंबरचे लाल कंधार आहे. आपण आज राजूर बाजार येथे आलेलो आहे.
पट्टा माणूस कामडी वरला मोकळा पट्टा तिकडे कुठे यायचे तर सगळं वळून पाहिजे झाडगोर आहे.
मित्रांनो ह्या जोडीचा व्यवहार झाले आता.
मोठ जाऊन
किती मागितले सेट?
90ला.
90ला मागताय. तुम्ही किती सांगितले?
21.
21 सांगितले का? मित्रांनो बघू शकता सेटने 21 सांगितलेले. लाल कंधार एक नंबर जोडी आहे आणि राजूर बाजार येथे आलेलो आहे आपण आज. आणि 90,000 लागलेले त्यांचे. तर बघूया आपण व्यवहार कितीपर्यंत होतो. बैल एक नंबर आहे. मित्रांनो बघू शकता त्या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे. हे गोरे टॉपचे एक नंबर.
वासर बी चांगली दादा, वासर लक्ष करा जरा. पाणी बाज वासर आहे.
मित्रांनो आज आपण चाळीसगाव बाजार येथे आलेलो आहे.
घ्यायचं म्हणा मामा.
हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.
हा बाजार लाल कंधार हा या बैलांसाठी प्रसिद्ध आहे.
म्हणा एवढा घ्यायचे बोला.
कधी? कस काय?
फायनल.
कोण कामाला?
80ला होतील का?
ते कुठे याला इथे ताकददार नाही.
ओ टोपे.
या इकडे. थोडा गावरान आहे ना सर.